उद्या 1 सप्टेंबर आहे. 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर आपण अंगणवाडीतर्फे, ICDS विभागातर्फे पोषण माह म्हणून साजरा करतो. पोषण माहामध्ये काय असतं, पोषण माहाचा उद्देश काय आहे की प्रत्येक बालक कुपोषणमुक्त व्हावं हाच आपल्या पोषण माहाचा उद्देश असतो. ह्या उद्देशानुसार कुपोषण म्हणजे फक्त त्याला कुपोषणा दूर होण्यासाठी त्याला आहार महत्त्वाचा असतो, त्याला व्यायाम महत्त्वाचा असतो, त्याला त्याच्या घराचा परिसर महत्त्वाचा असतो, ज्याच्यामुळं त्याचं सुपोषणात वाढ होईल, त्याला कुपोषण निर्माण होणार नाही. आणि ह्या सुपोषणासाठीच त्याला आवश्यक असते ते स्वच्छ सुंदर परिसर. ह्या स्वच्छ सुंदर परिसरामध्ये अर्थातच आपल्याला हिरवीगार झाडं अपेक्षित असतात. झाडांकडून आपल्याला काय मिळतं, तर झाडांकडून आपल्याला फळं, फुलं, सावली मिळतात. पण झाडांकडून आपल्याला जे मिळतं, जे आपल्याला दिसत नाही पण ते अतिशय महत्त्वाचं असतं, तो म्हणजे ऑक्सिजन. वातावरणातील ऑक्सिजन लेवल चांगली ठेवण्यासाठी झाडांचा खूप महत्त्वाचा सहभाग असतो. ज्या ऑक्सिजनची कमतरता आपल्याला कोरोना काळामध्ये अतिशय तीव्रतेने जाणवली होती की ऑक्सिजन कमी असेल तर कित्येकांना आपल्या जीवावरती सुद्धा बेतलं होतं. तो ऑक्सिजन आपल्याला झाड देतं. आणि ह्या झाडाचं वृक्षारोपण करण्यासाठी आज 31 सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्रालयाने आपल्याला एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे. हा उपक्रम तर आज आपण राबवणार आहोतच, पण ह्या उपक्रमाअंतर्गतच गेल्या 4-5 वर्षापासून आपल्या कचरेवाडीच्या ग्रामपंचायतीने जी खूप छान झाडं लावली आहे आणि ती झाडं आपण आज बघू शकतो, खूप छान पद्धतीने बहरली आहेत. हिरवागार आपला परिसर दिसतो आहे. आणि ह्या परिसरामध्ये मुलांना किंवा सगळ्या ग्रामस्थांना जे हवं आहे, जो निरोगी वातावरण हवं आहे ते वातावरण मिळते. आणि ह्याच उपक्रमाअंतर्गत आपण आज आपल्या अंगणवाडीमध्ये माननीय आपल्या जिल्हा परिषदेचे अवताडे गुरुजी आहेत मुख्याध्यापक, त्यांच्या हस्ते आपण वृक्षारोपण करणार आहे. या वृक्षारोपणाचा किंवा एक पेड माँ के नाम हे अभियान राबवण्याचा हेतूच हा आहे की जमिनीचे वाळवंटीकरण रोखण्यासाठी आणि दुष्काळाचा सामना करण्यासाठी आपल्या सभोवतालच्या वातावरणात सुधारणा करण्यासाठी आपण एक झाड लावायचं आहे. ते झाड आम्ही आज सकाळी आमच्या अंगणवाडीच्या मुलांकडे जाऊन लाभार्थ्यांकडे देखील लावले आहे. आणि आज आपण मुख्याध्यापकांच्या हस्ते शाळेत सुद्धा वृक्षारोपण करू. आणि आज आपण इथं सगळे आला आहात. मी आपल्याला विनंती करते की आपण आज एक पेड माँ के नाम हा उपक्रम प्रत्येक मुलाने आपल्या घरी देखील राबवावा. आपल्या आईसाठी, ज्याप्रमाणे आपल्याला आई आपली प्रिय असते, आपण आईचा शब्द कधीच कधीच डावलून पुढे जात नाही, आपण आईला खूप मानतो, त्याच पद्धतीने त्या झाडाची जोपासना आपण करायची आहे. आणि आपण आजचा जो उपक्रम आहे तो सफल सगळ्या मिळून करू. एक पेड माँ के नाम. मी उपस्थित सर्वांना विनंती करते, आपण आतमध्ये अंगणवाडीच्या परिसरात सरांच्या हस्ते वृक्षारोपण करू.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवी तवारा अवसरू वृक्षवल्ली.